भाऊ नमस्ते. तुमचं आपल्या चॅनल जुन्नर ऑनियन एक्सपोर्टवर मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. भाऊ, सध्याचा निवडणुकाचा निकाल लागलेला आहे. हे निकाल तुमच्या साईडनी नाही लागत, तुमचा म्हणजे एक प्रभाव झालेला आहे, तर याचा मागे काय कारण असेल, तुम्हाला काय वाटतंय?
जय शिवराय. खरं तर मागील पंचवार्षिक जर निवडणूक आपण पाहिली, ज्यावेळेला आमदार म्हणून अतुल शेट्टी निवडून आले त्यावेळेला काही दिवसानंतर करोनाची साथ चालू आली आणि करोनाची साथ चालू असताना ते 2-2.5 वर्ष त्यामध्ये निघून गेले. पुन्हा सत्तांतर झालं आणि त्याच्यामध्ये काही कालावधी गेला. राहिलेल्या वर्षभरामध्ये पुन्हा आमदार साहेबांनी अजितदादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सत्तेमध्ये गेले आणि तब्बल एक वर्षामध्ये 3300 कोटी रुपयाचा निधी जुन्नर तालुक्यासाठी आणला. मग त्यामध्ये मुस्लिम असतील, त्याच्यानंतर हिंदू समाजाचे असतील, जैन समाज असेल, मारवाडी समाज असेल, असे अनेक समाजासाठी त्यांनी विकास निधी दिला. या सगळ्या गोष्टी करत असताना, गावोगावी विकास करत असताना लोकांना विकासाकडे लक्ष न देतात भावनिक त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी मतदान केलं. तो पराभवाचा आम्ही स्वीकारलेला आहे. जे पुन्हा आम्ही त्या ठिकाणी जोमाने काम करू आणि भविष्यामध्ये पुन्हा अतुल शेठ आमदार कसे होतील याच्यासाठी नक्कीच प्रयत्न करू.
भाऊ, तुम्ही जसं म्हणतात आहे की एवढी निधी आपण जुन्नर तालुक्यात आणलेली आहे, तरी पण हे प्रभाव कशामुळे झालेला आहे? लोकांना हे माहीत आहे की अतुल दादा बेनके यांनी जुन्नर तालुक्यासाठी पहिल्यांदा एवढी मोठी निधी जुन्नर तालुक्यासाठी आणलेली, तरी पण लोकांचा साथ नाही भेटला, याच्या मागे काय कारण असणार आहे?
खरं तर ह्या सगळ्या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये पाहिलं का मधल्या कालखंडामध्ये ज्या दोन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्या दोन पक्ष वेगळे झाले, मग त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी करत असताना निधी जरी आणला तर निधी आणल्यानंतर बेनके परिवारावरती, बेनके कुटुंबावरती प्रेम करणाऱ्या मंडळींनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साथ दिली. या सर्व गोष्टी करत असताना विकास निधी आणून पराभवाला सामोरं जावं लागतंय. हे खरं तर आम्हाला पण त्या ठिकाणी अचंबित करणारी गोष्ट घडली. आम्हालाही त्या गोष्टी समजू शकलेल्या नाही आहेत नेमकी पराभव का आणि कशामुळे झाला. परंतु ह्या सगळ्या गोष्टी होत असताना लोकांनी, जनतेने विकासाचं काम करणाऱ्या त्या व्यक्तिगत लक्ष देणं गरजेचं होतं. आपण जर ते उमेदवार पाहिले, निवडणूक झाली, त्या ठिकाणी शरददादा निवडून आले, त्यांना आम्ही शुभेच्छा देतोच आहे. परंतु शिक्षण सगळ्या गोष्टी आपण जर पाहिलं तर अतुल शेठ सगळ्या गोष्टींनी सक्षम होते, तरीसुद्धा पराभवाला त्या ठिकाणी सामोरं जावं लागलं. आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना विकासाचं विजन हातामध्ये घेत असताना, विकास कामं करत असताना लोकांच्या नुसती विकास कामं नाही केली तर वैयक्तिक लोकांच्या लाभासाठी सुद्धा अतुल शेठनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. परंतु ह्या गोष्टी नेमकी घडल्या का हे शेवटपर्यंत आम्हाला समजून आलेलं नाही.
तिसरा प्रश्न असा आहे की अतुल शेठ बेनके यांनी जेव्हा शरदचंद्रजी पवार यांचा पक्ष सोडून अजितदादा पवार यांच्याबरोबर गेलेले, त्याचा फटका काय बसलेला असेल या निवडणुकीमध्ये, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, खरं तर आमदार अतुल बेनकेंनी जो निर्णय घेतला तो अजितदादाबरोबर जायचा तो योग्यच होता, कारण लोकांपुढं जात असताना विकास कामं घेऊन जाणं गरजेचं होतं. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना अतुल शेटनी आमदार साहेबांनी जो निर्णय घेतला तो अतिशय बरोबर होता. आणि पवार साहेबांबरोबर न जाता अजितदादांबरोबर गेले, पवार साहेबांबरोबर राहिले असे काही फरक पडला असता? नक्कीच काही गोष्टीचा फरक पडलाच असता. कारण आत्ता जर पाहिलेलं मतदान जे आहे हे अजितदादा पवारांबरोबर जायचा जो निर्णय घेतला आणि पवार साहेबांचा असलेला जो गट आहे तर नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची त्या ठिकाणी विभाजनी झाली आणि ते विभाजन होत असताना आपल्याला त्या ठिकाणी नक्कीच पराभवाला त्याच्यामुळे सामोरं जावं लागलेलं आहे.
भाऊ, चौथा प्रश्न असा आहे की तुम्ही पाहिलं महाराष्ट्रामध्ये आता महायुतीची बहुमताने सरकार आलेली आहे. जर अतुल शेठ बेनके यांचा जर या निकालीमध्ये जर त्यांची जीत नक्की झाली असती तर जुन्नर तालुक्याचा अजून कसं डेव्हलपमेंट आणि कसं प्रभाव झालेला असता?
खरं तर अतुल बेनके हे आमदार पुन्हा जर कधी झाले असेल, आता जरी आमदार न म्हणून पराभूत जरी झाले असले तर महायुतीची सत्ता आहे आणि महायुतीच्या सत्तेतून आमदारांच्या म्हणजे अजितदादाच्या आशीर्वादाने त्यांच्या सहकार्याने जुन्नर तालुक्यामध्ये तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके यांनी जी काय विकास कामं आणली, ज्याची काही पूर्तता केली, त्याच्यामध्ये तुमचा जुन्नरचा सरकारी दवाखाना असेल, त्यानंतर नारायणगावचा असेल, म्हणजे जुन्नरचा 100 बेडचा, नारायणगावचा जवळजवळ 90 बेडचा हॉस्पिटल आहे, हे त्याची पूर्तता, किंवा येडगाव या ठिकाणी असलेलं क्रीडा संकुल असेल किंवा ओतूर या अशा भागामध्ये थोडंसं फ्रूट प्रोसेसिंगचा काही प्रोजेक्ट असेल, हे जे प्रोजेक्ट त्यांनी तयार केले होते तर त्यांनी जी पूर्तता केलेली ही पूर्तता पुन्हा आता येणाऱ्या 5 वर्षामध्ये आमदार अतुल शेठ बेनके हे राज्याचे उपमुख्य अजितदादा पवार, आत्ताचे जे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते यांच्या माध्यमातून नक्कीच पूर्ण करतील आणि भविष्यामध्ये अतुल शेठ जुन्नर तालुक्यातील जनतेची सेवा ही करतच राहील याची मला खात्री आहे.
भाऊ, या निवडणुकीमध्ये शरददादा सोनवणे हे निवडून आलेले आहे. ते मुंबईला लगेच रवाना झालेले आहे. त्यांचं म्हणणं आहे की मी मंत्रिपद नक्की घेऊन येणार आहे जुन्नरसाठी. तर आपलं काय म्हणणं आहे?
प्रथम तर तुमच्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून शरददादा सोनवणे यांचं मी त्या ठिकाणी अभिनंदन करतो. तर त्यांनी जी काय त्या ठिकाणी काल जाताना सांगितलं का मी मुंबईला चाललेलो आहे, येताना मी मंत्रिपद घेऊनच जुन्नर तालुक्यामध्ये येईल आणि मंत्रिपद घेणारच, तर त्या ठिकाणी त्यांना मी नक्कीच शुभेच्छा आहे जुन्नर तालुक्याच्या आमच्या सर्वांच्या वतीनं की तुम्ही मंत्री झालात तर अतिशय आनंदाची गोष्ट आहे, तुम्हाला शुभेच्छा आहे.
धन्यवाद भाऊ, तुम्ही आमच्या चॅनलला बाईट दिलेली त्याच्याबद्दल मनापूर्वक हार्दिक धन्यवाद.
धन्यवाद.